नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News मध्ये आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. सांगली लोकसभेसाठी भाजपाकडून खासदार संजय (काका) पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपाचे उमेदवार खासदार संजय (काका) पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, कृषी मंत्री सदाभाऊ खोत, सहकार मंत्री सुभाष देशमुख, शिवसेना आमदार अनिल बाबर, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश खाडे आणि भाजपा जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख उपस्थित होते.
भाजप, शिवसेना आणि महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांच्या वतीनं मला उमेदवारी जाहीर केलेली आहे. आज मी तो अर्ज भरला आहे. वातावरण या जिल्ह्यामध्ये काम करण्यानं विकासाचा सगळा आम्ही अतिशय चांगला प्रगल्भ अशा पद्धतीने या जिल्ह्याचा विकास केला आहे. त्यामुळे वातावरण अतिशय चांगलं आहे. मोठ्या मताधिक्यानं या जिल्ह्यातली मतदार बंधू भगिनी, तरुण मित्र निश्चितपणानं मतांच्या रूपानं मला आशीर्वाद देतील आणि मोठं मताधिक्य मिळेल.
<clears throat> जयंतरावांनी आरोप केलेला आहे की आयते उमेदवार घेऊन तुम्ही काम करताय. ज्यावेळेला आपलं एखादं चुकतं आणि त्यावर आपल्याला काही ना काही म्हणावं लागतं, त्यावेळेला माणूस तिसरंच काहीतरी म्हणत असतो. त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सांभाळून ठेवण्यामध्ये अपयश आलं. आता हे अपयश आल्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये म्हणतात की नाचता येईना अंगण वाकडं, तर त्यांना मेंटेन करण्यामध्ये अयशस्वी झाले. आणि मग म्हणायचं काय की तुम्ही आयते उमेदवार घेता. भारतीय जनता पार्टी सर्व जाती, सर्व धर्म, सर्व पंथाचे, सर्व पक्षाचे जे जे कोणी भारतीय जनता पार्टीचं काम करायला तयार होतील त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि त्यामुळे जयंतरावांनी अजूनही कोणी जात नाही ना डाव्या बाजूने उजव्या बाजूने, याची काळजी घ्यावी.
राजू शेट्टींनी
एकीकडे अजून सांगली जिल्ह्यामध्ये विरोधी तुमच्या विरोधात उमेदवार मिळत नाही आहे.
नाही नाही, जयंतरावांनी त्याचीच काळजी केली पाहिजे की वर्षानुवर्ष सांगली जिल्ह्यासारख्या जिल्ह्यात काम केल्यानंतर सुद्धा त्यांना काँग्रेसची सीट, परंपरागत वसंतदादा घराण्याने ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं काम मजबूत केलं, ती सीट ही स्वाभिमानीला द्यावीशी वाटते. याचा अर्थ तुम्ही जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा लोकसभेला उभा राहण्याच्या क्षमतेचा माणूस उभा नाही केला, तो नसल्यामुळे तुम्हाला स्वाभिमानीला सीट द्यावी लागते. असंही नाही की स्वाभिमानीकडे खूप मोठा स्ट्रॉंग माणूस आहे. याचा अर्थ काकांच्या समोर उभं राहायला तुमच्याकडे माणूसच नसल्यामुळे तुम्ही एकमेकाकडे बॉल ढकलताय, ए तू लढ रे बाबा, ए तू लढ रे बाबा, हारायचं कोणी हा तुम्हाला प्रश्न पडला आहे.
पाटील घराण्यातली जी बंडखोरी होते त्याच्या मागं चंद्रकांत दादांचा हात आहे अशी चर्चा आहे.
राजू शेट्टी
माझा सगळीकडे हात असतो, सर्व दूर, तुमच्या मीडियामध्ये माझा हात असतो, माझा लोकांना भाजपमध्ये आणण्यामध्ये हात असतो. चांगल्या कामामध्ये वाई हात असायला अडचण काय?
राजू शेट्टींनी एक आरोप असा केला की विखे पाटलांना तुम्ही घेतलं पक्षामध्ये, तर त्यांच्याच वडिलांनी म्हणजे राधाकृष्ण विखे पाटलांनी आरोप केला होता मुख्यमंत्र्यांवर की मोठा दहा हजार कोटीचा घोटाळा केलाय, पण त्यांच्यावर मानहानीचा दावा दाखल करण्याऐवजी त्यांनाच घेतलं तुम्ही पक्षात, तर हे विकत घेतलं का असा आरोप त्यांनी एक शंका उपस्थित केली.
आम्ही विकत घेतलं की फुकट घेतलं याची काळजी आम्ही करू. तुम्ही चार जागा घेतल्याशिवाय मी मागे हटणार नाही, मग दोन जागा घेतल्याशिवाय हटणार नाही, आता एक जागा दिली तरी चालेल असं जे करताय त्याची काळजी करावं. मी संजय काकांचं <coughs> खूप मनापासून अभिनंदन करतो की गेली पाच वर्ष खासदार म्हणून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना केंद्रातून आणि राज्यातून ज्या प्रकारचा निधी, विकास निधी त्यांनी या मतदारसंघामध्ये खेचून आणला आणि त्यातून लोकांकडून आणि पक्षाकडून त्यांची उमेदवारी ही पक्की केली गेली. आज त्यांचा उमेदवारी अर्ज भरला गेला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.